का म्हणलं इन बाई, काय आपल्याला जेव्हा गिवायला काही इनीची पंगत गिंगत आहे की नाही आहे? हो माय, इन मागच आहे ना. <laughs> या बाई. <laughs> म्हटलं मी तुम्हाला बोलायला आलती, तुमची वदरल्या खोलीत सोय करेल आहे. हा, अन चला आणि ती बसा ना, काही सरबत पाणी हे ते. हा, म्हटलं विनीची पंगत आपण करणार आहो बरं. हा, तर त्यातलं म्हटलं सरबत गिरबत ते कोल्ड ड्रिंक आणलं माय, <laughs> ते कोल्ड ड्रिंक घ्या ना, चला ना, त्यासाठीच बोलायला आलती मी तुम्हाला. ते तुमच्या इकडल्या समजा बायाले बी समजा. हा, हो हो, योगिताची आई, सांगतो आम्ही आमच्याकडे सगळ्या बायाले. हो, <laughs> काय माय, आज काही असं बसणं नाही बोलणं नाही होऊन राहिलं माया. <laughs> माया येईन बाई, घे जा म्हणलं सांभाळून. हा, नाही नाही, तसं काही नाही. नाही हो योगिताची आई, आज का माय नवरीच्या मायचं बसणं आणि गिसणं होत असते का? आजचा दिवस नाही तो, एवढा आम्हाला बी कळते. हा, <laughs> तसं काही नाही, करा तुम्ही तुमचं आवरात. आणि बर माय म्हटली तर तिच्या पायाले पायाले राहते का माय पोरीच्या लग्नात? हा, <laughs> नाही नाही, समजा आमचं पद्धतशीर आहे, आम्ही बसतो ना, सांगा ना कोणत्या खोलीत बसा तर आम्ही बसतो तर ते का बरे. मग होऊ द्या शांतते ना, इनीची पंगत बसवली की आम्ही तती बी येतो जेवायला का बरं, तसं काही नाही. तुमचं आटपा आटपा तुम्ही शांततेनं. ते कन्यादान चालू झालं का? हो, आता कन्यादानाचंच म्हणतात ते, फेरे लागे कन्यादान बी, म्हणून म्हणलं माहिती त्याच्यात ना पहिले माणसाचं जेवण झाले चालू, आता बप्पेच आहे तर समजे माणसं बाया एकातच जेवतात, असं काही नाही पंक्तीसारखं का माणसाची पंगत झाल्यावर बायाची पंगत बशीन का असं का तसं. पण म्हटलं तुम्हाला स्पेशल सांगायला आली, म्हणलं माय तुमच्या इकडच्या बाया कोणी घेतीन जेवून घेऊन. हा, तर थांब जा बरं हा, जरासा का आता इकडे टेबल लावायला लावतो मी. हा, इकडे टेबल लावले की मग कसं इनीची पंगत बसवला जाते, मग तिकडे कन्यादान झालं की अजून मला तर ती गुता लागीन. हो हो, काही घर नाही, तेवढं समजू शकतो आम्ही, करा तुम्ही शांततेनं. <laughs> बरं माय. हां, सगळंच बोलून घेते येईन, पहिलेच कुलूप तयार करून घेऊन राहिली की बापा राग नका मानू, असं नका करू, तसं नका करू. हुशार दिसते हो मला येईन ना. का येईन बाई? बरं आहे ना माय मग. हा, तुम्ही बी हुशार ते बी हुशार, बरं माय, हुशार हुशाराची जोडी लागली. <laughs> आम्हाला राहू दे माय मधात, नाही तर साईड नाही ठेवलं तर चालते. हा, काय जी <laughs> मजा केली. आता काय हो, आता लगन घर म्हणलं तर चालतेच हाय, लगन होय ते पोरीच्या मायबापाचं कोणासोबत बसणं आणि बोलणं होते का ना? आपण तरी अपेक्षा ठेवा का त्याच्याजवळ की पोरीच्या मायने येऊन आपल्या जवळ बसावं निरा, ते तिकडला धंदा कोण करीन? आता पोरीची माय होय काही काढून देणं अमको ढमको काय नाही राहत माय, आल्या पाहुण्यासोबत बोला लागते, जाणाऱ्या बाईले साडी द्या हाता हात, लय पुरते नवरीच्या मायचं. <laughs> चला इन बाई, ते कुठे वदरल्या खोलीत बसायला सांगितलं ना, कोल्ड ड्रिंक पाठवते ना इन, चला कोल्ड ड्रिंक पिऊ जरासं.
हो माय बाई, चला. ओ my, मी मा नाताले पाहतो ना माय. ते शिटून कोणाजवळ दिलं काय माहित, ते तर तिकडे दिसून राहिली मले. माय पोरगं तर नाही जवळ दिलं वाटते बाई हिनं कोणाजवळ. मी पाहतो बाई, मा श्यामाले घेतो आणि मग जाऊन बसू का परत ते आपण. हा, नाही तर हे देऊन देईन कोणाजवळ. अन हे हिचं काही हे नाही, मी घेत पाहतो. आ शिटू का बाई, बाबू कुठे आहे? आई त्याले बाबानं नेलं तिकडे पाहुणीत नेलं माणसेत कोणाला तरी दाखवायले. असं का? <laughs> हो माय, कोणाला दाखवायला नेलं माय, कोणी माणसाला वैक. हो का, बरं बरं. म्हणलंय पाय तो सासऱ्याजवळून घेऊन घेजो. हा, देतीन नाही तर कोणाजवळ लेकरा बाकराजवळ बाई स्वतःजवळ ठेवा. तुला नशीन रिकाम पण तर माझ्याजवळ देजो आणू ना. मी ते वधरल्या खोलीत, ते नवरद्याची खोली नाही का, तर ते चांगलं मग आम्हाला नवरीच्या आईनं बसायचं तर ते हवा, तर ते आणून देजो बाबूले माझ्याजवळ. हा.
चला, नवरीचे आई वडील येऊन जायचं.
हो, इथेच आहे बापा आम्ही. <laughs> सात फेरे नाही सप्तपदी. मा स्त्रीच्या जीवनातलं लय मोठा वचन आहे ते. ते वचन दोघांनी पाळले तर लय साजरं राहते. <laughs> योगिता बाई वचन घेऊन राहिली, वचन देऊन राहिली, समदे वचन ध्यानात ठेवजो. सप्तपदी लग्नाची तुझ्या नवीन ग जीवनाची, सप्तपदी लग्नाची तुझ्या नवीन ग जीवनाची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची. सप्तपदी लग्नाची तुझ्या नवीन ग जीवनाची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची. ओ पहिले हे पाऊल तुझे नवजीवनाचे, सौभाग्य हे लेन कपाळी भान कुंकवाचे, सौभाग्य हे लेन कपाळी भान कुंकवाचे. पाऊल दुसरे सांगे सहशीलता धर्मनाची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची. सप्तपदी लग्नाची तुझ्या नवीन ग जीवनाची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची. तिसरे हे पाऊल तुझे पती जीवनाचे, जन्माचे ग सोबती तुझ्या सोनेरी क्षणाचे. हो, तिसरे हे पाऊल तुझे पती जीवनाचे, जन्माचे ग साथी तुझ्या सोनेरी क्षणाचे. पाऊल चौथे सांगे नको दासी हो चरणाची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची. हो ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची, सप्तपदी लग्नाची तुझ्या नवीन ग जीवनाची. ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची. पाचवे हे पाऊल तुझे सासरीपणाचे, सुख दुःख वाटून घ्यावे सारे जीवनाचे. हो पाचवे हे पाऊल तुझे सासरीपणाचे, सुख दुःख वाटून घ्यावे सारे जीवनाचे. सहावे पाऊल सांगे नाते जपावी ग मानाची, सातवे पाऊल देई आज चाहूल आईपणाची. सहावे पाऊल सांगे नाते जपावी ग मानाची, सातवे पाऊल देई चाहूल आईपणाची. सप्तपदी लग्नाची तुझ्या नवीन ग जीवनाची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची. सप्तपदी लग्नाची तुझ्या नवीन ग जीवनाची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची, ऐक कहाणी पोरी खरी नारीच्या जन्माची. ओले मा सोना, झोपा झाली मा सोन्याची. चाल चाल, आई कुठे गेली, कुठं गेली आई? बाबूले घेतलंच नाही आईनं, झोपून ठेवलं आजीच्या मांडीवर आणि हे मस्त हिंडून राहिली. चाल तिले शोधू आपण, कुठे गेली वा? बाबूची झोप झाली ना वा? <laughs> का हो वहिनी, उठला का तो? ऐ हो वा, बाई उठला ना. याची माय दिसली का? हो, त्या नवरीच्या खोलीत होती बाई. आता हे सप्तपदी ते फेरे ह्यायचं आहे ना आता, तर ते नवरीची तयारी चालू होती, तर आता तीच दिसली मला याची माय. नाही बोलली ना ते संग, म्हणलं का लेकरू कुठे आहे? तर म्हणे आईजवळ आहे म्हणे. निजेल होता नाही हा माय, लढीन गिळीन ना मग ना. तेच म्हणून राहिली आता तिला म्हणतो याले पाच जरसं बस घे यायला घंटाकभर, मग कसं झोप व्हायला असली लेकरू, भूक व्हायला असली की मग राहते साजरं. हो हो हो, जा लागते जा लागते. ते काय हो सुरू झालं. तरी बी लय गरीब आहे हो माय. त्या रोजी माहित आहे वहिनी, हे आली की नाही इकून ते हळद घेऊन, उष्टी हळद घेऊन नवरी लायले, तर म्हटलं हे बा दिवसभर हा माझ्याजवळच होता. <laughs> आलं तसं मिळायला घेतलं तर बसतो राहिला. ओ बापा, भूक लागली तर फक्त करत जाय कणकण. मग त्याच्या मायनं घेतलं घंटाकभर आणि लागे मग डबल तिनं माझ्याजवळ देऊन दिलं. मस्त मांडीवर आपण मांडी हलवत राहा, काही गाणं म्हणा, उ आ करा, मस्त राहिलं माझ्याजवळ.
हो सांगे ना मैसून सांगे म्हणे, आत्याच्याच जवळ होता म्हणे. <laughs> आता सप्तपदीच आहे नाही, माझं पण केलं हो, मस्त पद्धतशीर केलं हो सगळं. नाही हो मग माय बोलाच तसं होतं ना. हो मग बोला जसं असल्या तसं तर करतातच. तसं बी सांग का मादेराचं काम साजरं आहे, जसं बोललं तसं आहे. तरी बी सांगतो वहिनी आहे पा, आता तुम्ही आमच्या ऐकून असा का त्यांच्या ऐकून असा, <laughs> जरसं काही कमी जास्त झाली तर घेजा माय तुमच्या इनीले सांभाळून. हा इन लय कडक आहे म्हणतात. तर बी माय आम्ही आमच्या परीनं सबन करून राहिलो माय. आल्या आल्या पाय धुतले म्हटलं, तुम्ही तर होताच ना माय त्याच्यात. हा पाय धुतले, पाय लागलं दोघी देरांच्या जेठाण्या लागे समज केलं माय. आता इनीची पंगत बसवतो म्हटलं. हा नाही तर जेवसान गिसान पहिल्यांदा इनीची पंगत बसतो बरं. हा आता कसं हे नवरीचं इकडे चालीस होते लावून दिल्या जाते, याचे सप्तपदी हे ते चालते, आपलं जेवण होतात ते लोक. हो होते बाई, सगळं होते, काय नाही. इन आहे तुमची जरशी कडक, पण काही नाही, चांगली आहे, सांभाळून बी घेते बरं. हा असं काही नाही, <laughs> कडक म्हणजे काही लय जाता हे नाही, वारा वायदान ठोक्याचं पाणी नाही होती म्हणा आधी. आता काय सकाळी यायले <laughs> नाही हो बाई, हे बा साजरी आहे, असं काही नाही. ओले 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 बाई, आम्ही जातो बाई, आम्हाला आई पहिले शोधा लागते बाई आता, नाही तर आम्ही भोंगा फुकला ना तर सारा मंडप दणाणून टाकतो आम्ही. <laughs> चल चल चल, आई जर जा लागते हो. ही बुधी अशीच आहे, बत्ती गप्पा करत. बाबाला भूक लागली, आजी अशीच आहे. आ? <laughs> हे आजी आली ना ते त्या दिवशीची आजी तुई. आ? <laughs> जाय माय जाय, न्या त्याले, भूक लागली शिन लेकराले झोपेतून उठलं. नाही तर देऊ का तिला आवाज? नाही तर तीच खोलीत पाहिजे तरी ती कुठे पाजते ते, ती भल्ली माय लय सरमीची आहे. <laughs> ते खोलीत म्हणे दिले पाच म्हणे लेकराले, मग एका परी मी घेतो त्याले, मग ते तिचं होतेच आहे. नवरदेवाच्या मागं मागं राहणं हे करणं, आता नवरदेवाची बहीण म्हटली की आहेच ते. <laughs> मी काही मा नाताला सोडत नाही माय. <laughs> मा नातू माझ्यासाठी सारे पहिले आहे.
अरे इकडे काही आहे रे बरोबर कॅटरर्समध्ये काही काही कमी जास्त बा जेवणाचं झाले का सगळे लोक जेवून? अरे हा, अरे सुयोग, अरे सुयोग, म्हटलं आटपले जेवण घेऊन सगळे? एक एक माणूस जेवला? हा काही कमी गिमी काही नाही दाजी, समजायचे जेवण होत आले, आटपतच आले आता. काही आता काही हे मागची एक दुखट राहिले असे नाही होत आलं, काही टेन्शन नाही आहे समजा आहे. मी तर म्हणतो उरते राजू लय लय सांगितलं आपण 2000 लोकांचा स्वयंपाक सांगितला ना तुम्ही, 1500 का 1600 आले नाही तसेच जेमतेम. अरे बा, म्या पत्रिकाच 1500 छापल्या होत्या, पण म्या काहून 2000 लोकांचा स्वयंपाक सांगितला? काय करतो, रागिणीच्या लग्नात पाहिलं नाही का बा? मग निपूर आलती, पण तिच्या घरचे लोक अजूनही लावतात ना, लग्नात पट्टा पडला, लग्नात पट्टा पडला, अमकच नव्हतं आणि ढमकच नव्हतं, आणि पात्रावडीवर बसा लागलं, आणि मागच्या वेळी हेच भेटलं नाही आणि तेच भेटलं नाही, अजूनही पोरीला सुनावतात. त्याच्यापेक्षा म्हटलं लेकाचं 200-400 लोकांचा स्वयंपाक शिल्लक संध्याकाळी वाटून देऊ. अरे अनाथ आश्रमात दिलं तर माझ्या पोरीला किती आशीर्वाद भेटील. हा म्हणून मी ती 200 लोकांचा स्वयंपाक शिल्लकच सांगेल आहे. आहे ना, पण सगळं आहे ना, काही कसं हे नाही ना, एक झालं का ते झालं, ते तिकडे ते पाणीपुरीचा आणि ते काय आईस्क्रीमचा ते काय स्टॉल लावले ते बी आहेत ना, ते म्हणा शेवट लोक जाऊ नका म्हणा, नवरी सार होय लोक थांबा म्हणा तुम्ही. हा.
वाटले तर आपण एक्स्ट्रा पैसे देऊ म्हणा तुम्हाला. हा, तू बोलून घे स्वतः स्वतः स्पष्ट बोल बरं त्याच्या संग. कसं एका जरी पाहुण्याला वाटलं की नवरी सार होता होता आईस्क्रीम खाऊ का पाणीपुरी खाऊ, आणि त्याला जर ते भेटली नाही तर बरोबर नाही. मग हे कसं पोरीले काही सुनाचं काम नाही पडलं पाहिजे, कोण बोट ठेवायला जागाच नाही राहिली पाहिजे लेकाईले की लग्नात हे कमी होतं का ते कमी होतं. हा. <laughs> काय दाजी, नवरी सार होईल काय पाहिजे ते? हा, लोकायले काय हो, लोक तर घरी जायलो खातात. नाही नाही, खाऊ दे खाऊ दे, पण तरी बी नाही नाही नाही, तुला नाही समजत सुयोग. <laughs> तुझी पोरगी लहान आहे अजून, तुला नाही समजत. <laughs> अरे बा, रागिनीच्या लग्नात जराशी कमी पडली रे, काय नाही मागून मागच्या पंक्तीला बुंदी जराशी शेवई बी कमी पडले होते म्हणा. तर माहित आहे अजून बी तो पाहुणा तितकंच लावते, आमच्या लग्नात पट्टा पडला होता, आमच्या लग्नात पट्टा पडला होता. पोरीला ऐका लागते, फालतू मोठू मोठू ऐकते आणि खाली मान घालते. त्याच्यापेक्षा काहून पोरीला ऐकू द्या. हा, आपलं होय ना जर नुकसान होईन, शिल्लक पैसा जाईन, जाऊ दे. हा, मी आता ठरवलं या लग्नात म्हटलं काहीच नाही ऐकायला भेटलं पाहिजे मा पोरीले. हा, तसं बी या लोकांनी ऑटोच तेवढी ठेवती ना बा, येले लग्न जंक्शन पाहिजे होतं ना. हा, आता आपल्या पोरीनं तर केलं गड्या समजा, आता काही कमी तर नाही राहिले ना रे. सांग ना, काही अशीन तर काही नवीन पद्धतीनं काही करत असतील तर ते बी करू आपण, तू टेन्शन नको घेऊ. हा, आपले करणारे आहेत. असं नको समजू की आता बघतार काय होईल. काही बी तो करणार आलं की पटकन बोलावून घेते, म्हणजे सगळं झालं पाहिजे, जसं मा म्हणणं असं आहे, शब्द झालं पाहिजे, त्या लोकांना असं नाव ठेवायला जागा नाही राहिली पाहिजे. काय नाव ठेवते नो दाजी, काही बी, कायची कमी आहे राजू? हा, मोठ्या मोठ्या लोकांचे लग्न असतात तसं तर लग्न केलं राजू तुम्ही पोरीचं. कायची कमी आहे? कायचीच कमी नाही. काय नाव ठेवणार आहे तू ते काही नाही ठेवत. अरे बा सुयो, हे लोकांना नांदीच नाही लागेल पुरत. आता दहा दहा खेप काय सांगत ते आपल्याला की आम्हाला काहीच नाही पाहिजे, आम्हाला आंदोलन नाही पाहिजे, आम्हाला धमकं नाही पाहिजे. आणि पोराची माय म्हणते म्हणत की हे हिच्या हिनं ऐकलं आपल्या ज्योत्स्नानं की लग्नात तर पाहिलं तर काही तर नाही बापा, आंदन सुनं सुनं लग्न आहे. अन पोरीच्या बापानं नव्हतं द्यायला लागत, पण सोयऱ्याने बी काही नाही दिलं. अन सांग आता माय जवळ म्हटलं ह्या बाय लग्नाच्या 15 दिवस आधी दोघं तिघं जण घरी येऊन गेले ना की बा तुला काय पाहिजे ते घे बाई. योगिताई म्हणे आमच्या घरी सगळंच आहे आणि हे म्हणतात काही नका घेऊन, अन विनाकारण वस्तू नाही पाहिजे तर हे नाही पाहिजे, आणि तिनं पैसे घेतले. सांगा, ते लोक तर खोर झाले पैशानं, त्यानं तर त्याच्या हिशाचे पैसे दिले की नाही योगिताले, आणि वस्तू हिनं घेतल्या नाहीत काहून तर तो पाहुणा म्हणे की आपल्या घरी समजा आहे. आणि आता त्याची माय म्हणते की मंडपात एक बी आंदोलन नाही. अन म्हणजे सांग आता माणसानं कुठे कुठे पुरा या लोकांच्या कशा नांदी लागाव. हा, याच्या तोंडावर हातच नाही ठेवला जात ना बा, बरोबर आहे. सांग, मग ज्योत्स्नानं म्हटलं कोण नाही, तो तेच म्हणला होता ना तिनं की आम्ही समधीने पैसे दिले बा योगिताले, तुम्हीच तर म्हणा की आमच्या घरी सगळं आहे, आम्हाला काही नाही पाहिजे, काही नाही पाहिजे, म्हणून वस्तू तिनं घेतली नाही. आत्ता सकाळी म्हणा तुमच्या घरी आली की सामान विकत घेते, पैसा तिच्या जवळ आहे, असं हिनं म्हणा लागत होतं ना, गोष्ट फळा लागत होती ना. अरे काले बा मुकार आहे, जाऊ दे, आपच घरी गेल्यावर योगिता सांगीन तीच कायले म्हणतो, त्याच्या मायले काही नसतंच. पहिलेच तू बापा शांताराम भाऊन जसं मा जवळ नाही तर त्यानं सांगितलं ना की पोराची माय जशी कडक आहे, कुठे बसतो बाबा, जाऊ दे ना. हा आता पण हे पाय माय समजे जवळ इमानानं आले घरी, काय घे म्हणत, तिच्या बहिणी म्हणत की योगिता तुला काय पाहिजे ते सगळ्या वस्ता घे, आम्ही देतो. हा आता तुया बी म्हटलं की नाही. हा पण काय होतं, तू बी आहेस ना पहिल्यापासून संबंधात, काय होतं या लोकांचं म्हणणं की बा आम्हाला काहीच नाही पाहिजे, आम्हाला तर हुंडा तर पाहिजेच नाही, वस्तूही पाहिजे नाही, सोनंही पाहिजे नाही. आता सांग वस्तूचं काय, आता सोनं टाकून जे पाहिलं ते घेतलं बा. हा हुंड्यात त्या लोकांना कॅश नाही घेतली, ते पोराचं नाहीच आहे म्हणणं, पण आता पोराची बाय म्हणते वस्ता नाहीत. मग आता सांग आपल्या सोयरे तर डुबले घेऊन पैसे तुम्ही लोकांना दिले. हा आणि ते दिसले का आता मंडपात? हा त्याच्यापेक्षा वस्ता घेतल्या असत्या तुमच्या नावाच्या तर मंडपात दिसल्या बी असत्या. हा की बा अमक्यानं हे दिलं, मामानं ते दिलं, मोठ्या जवळानं ते दिलं, लाईन्यानं हे दिलं, तुमचे लोकांची नावं बी झाले असते. हा आणि कोणाला बोलायला जागाही नसती राहिली. सांग आपण आता कसं टिकतं आणि कसं पुरतं या लोकांच्या भोवती. तू म्हणतो की काय आले शेवट लोक पाहिजेत. अरे बा त्या पाणीपुरीवाल्याले त्या काय आहे ते आईस्क्रीम आणि ते काय आहे तुमचे ते दोन चार लावेल नाही का तुम्ही ते स्नॅक्सचे, ते त्या लोकांना म्हणा नवरी सार होईल लोक रा, तुम्हाला मी डबल पैसे देतो. हा बरं पाय तू इकडे ते तिकडे ते चालू होऊन राहिलं, मी येतो.
हो जा, काळजी नका करू दाजी.
अरे का हो रामकृष्ण भाऊ, <laughs> अरे राजू लय उशीर केला.
<laughs> अरे उशीर गिशीर काही नाही, लय वेळचा आलो. तरी झाला असेल अर्धा घंटा, जरसा उशीरच लागला म्हणा. लग्न लागलं होतं राजू, मी आलो तर. <laughs> ते काय झालं, आपल्या पोराला पोरगं झालं, त्या गडबडीतच होतो बा आम्ही. सपोज मग सुनबाई ते दवाखान्यात नेलो, ते धामधुमीतच होतो, त्याच्यानं भाऊ उशीर झाला. नाही तर राजू मी उशीर करणार आहो हा मध्यस्थच लग्नात, नाही तर काय <laughs> असं नव्हतं होत. पण ते लयच म्हणजे घरचं काम हे होतं. एक तर पोरगं ड्युटीवर निघून गेलं, मग सुनबाईले त्रास झाला, मग तसंच बा तिला दवाखान्यात नेलं, मग नातू झाला म्हटलं.
अरे लेक <laughs> फार सुंदर, अभिनंदन अभिनंदन. हा बरं सुनबाईची नाताची तब्येत साजरी आहे, साजरी आहे दोघे माहिले का?
हो हो हो, सगळं चांगलं आहे. <laughs> अन मग मी म्हटलं नाही या लग्नाला मला जाच लागते कोणत्याही हालतीत, म्हणून आलो बा. <laughs>
अरे वा सांगा ती एवढा टाइमात टाइम काढून आले तुम्ही, लय आभारी तुमचे. हा आणि त्याच्याही पेक्षा मेन आभार म्हणजे एवढा चांगला संबंध तुम्ही आणला राजू. हा <laughs> हे तर लय म्हणजे उपकारच म्हणा आता तुमचे <laughs> मा पोरीवर आणि मल्यावर बी. हा <laughs> बरं हे बा शांततेनं जेवा. हा अन नाताले आशीर्वाद सांगता मला, येतोस मी सकाळी येतोस भेटीले आता. हा जसं जमलं तसं आता कसं सकाळ नाही तर परत दिवशी. हा? कोणत्या दवाखान्यात आहे बरं बाई?
काहीच काळजी नका करू हो. हा हे पहिले आठ पाय लग्न आहे राजू तुमच्या पोरीचं, तुम्ही कुठे हिंडता? हा? घरी येता आपल्या शांततेनं. हा <laughs> बाकी लग्न लय मस्त केलं राजू.
हा हो बा ते अटच तर ते होती बा तुम्हाला लोकांची. हा पोरावाला का तेच तर म्हणे पहिले, मग लग्न चांगलं पाहिजे, लग्न चांगलं पाहिजे, कुकू चांगलं पाहिजे. म्हटलं कुकू बी चांगलं आणि कुकापेक्षा लग्न त्याच्यापेक्षा चांगलं झालं ना बा तुम्हाला लोकांच्या मनासारखं. हा गण झालं.